नमस्कार.
काय नाव आपलं?
सविता मोराळे.
अं, मंगळवेढा नगरपालिकेची निवडणूक लागली, महिला नगराध्यक्ष पद आरक्षित आहे, कोण नगराध्यक्ष होईल?
हां. हां. वहिनी साहेब.
कोण वहिनी साहेब?
तेजस्विनी वहिनी साहेब.
तेजस्विनी कदम.
कदम. कदम.
बरं. का बरं त्याच का निव- नगराध्यक्ष होतील?
त्यांचं सामाजिक कार्य किंवा असं शैक्षणिक दुसऱ्या सगळ्या गोष्टी त्या अशा महिला म्हणून सर्वात मोहरी उभे असतात, कारण की त्यांचं त्यांच्याविषयी असं सर्वांना चांगलंही वाटतं आणि त्या असं महिलांसाठी कुठंही सामील होतात, त्या होऊन काम करतात. हे संतांची भूमींचं येणाऱ्या वारकऱ्यांसाठी सभामंडप किंवा कुठल्या राहण्यासाठी आलेल्या व्यक्तींसाठी हा गैरसोय.
अं, नगर आलेल्या लोकांसाठी गैरसोयी द्या.
मोठी एकादश आल्यानंतर आषाढी एकादशीसाठी.
साधू संतांची भूमी, त्या मापाने इथल्या साधू संतांच्या अं, मंदिराचा असेल किंवा समाधीचा असेल, त्या वास्तूचा असेल, असा काही जीर्णोद्धार त्या पद्धतीने झालाय का?
सध्या तर काही दिसत नाही इतका, पण वहिनी झाल्यानंतर भरपूर होईल.
तुम्हीच सांगा मॅडम, काय नाव आपलं?
मी कोमल गदळे.
हां.
कोमल गदळे, मी मंगळवेढ्याची नागरिक आहे आणि नगराध्यक्षपदासाठी वहिनी उभा राहिल्यात, तेजस्विनी सुजित कदम वहिनी साहेब, त्या या नगराध्यक्षपदासाठी उभा राहिल्यात. आम्हाला खूप आनंद होतोय आणि त्या महिला आहेत, महिलांची सगळी अडचणी, सगळे प्रॉब्लेम त्या सॉल्व्ह करतील असं आम्हाला वाटतंय. त्याच्यामुळं वहिनी ह्या नगराध्यक्षपदासाठी योग्य व्यक्ती किंवा माणूस आहेत वहिनी साहेब.
नाही, तुम्हाला वाटतं ठीक आहे, पण लोकांनी त्यांना निवडून का द्यावं?
नाही देतील की आता महिला महिलांचे सगळे प्रश्न सॉल्व्ह झाल्यावर त्यांनी निवडून द्यायलाच पाहिजे. उभा राहिल्यावर हा आहेत की.
तर काय गैरसोय थोड्या सांगा, म्हणजे वा- ज्या काय गैरसोय, म्हणजे काय प्रॉब्लेम आहे इथल्या नगरपालिकेची?
काय पाणी दररोज येत नाही, कचऱ्याची अं, व्यवस्था नाही, असं म्हणजे कधी कधी गाडी येते, दररोज तर गाडी येत नाही कचऱ्याला.
मग आता अं, मॅडम जर नगराध्यक्ष झाले तर प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल?
हा होईल.
हम्म.
मंगळवेढा भूमी संतांची ना, मग ते सगळे संतांचे मंदिर हे ते बांधणारच आहेत ना.
संतांची.
आतापर्यंत तर काय मंदिरं मोठी नाही. दामाजी पंतांचं मंदिर पण आता तर आहे छोटं, बांधायला चालू आहे. परत ते खाली चोखा मेळा नाही, तिथं पण खूप छोटं मंदिर आहे, ते पण मोठंच पाहिजे आणि त्या मोठं बनवतील असं आम्हाला वाटतंय.
हो.
त्यांनी करणारच. इथून मागं तर नाही काय केलेलं, पण इथून पुढं होऊ शकतंय त्यांनी नगराध्यक्ष पदावर जा- आल्यानंतर नक्की होतील.
अश- नक्की. आणखी तुम्हाला काय सांगा वाटतं का त्याबद्दल?
ते छोटे पहिले जे गाव होते ना, म्हणजे असं जुन हा मूळ गाव, तिथं म्हणजे असं नाल्याचे त्याच्या सगळे असे एकदम गैरसोय,
मूळ गाव.
गैरसोय.
असं पाणी तर असं तिथं स्वयंपाक करायचं आणि तिथंच खातात ते.
हा सगळे उघड्या नाल्या आहेत त्या सगळ्या, अशा छोट्या छोट्या नाल्या.
मग ते नाल्या ते मोठे गठारे करतील वहिनी, त्यातून असं असे मच्छर ते आणि घाण पण स्वच्छता नाही, त्यामुळे वहिनी नक्की करून दाखवते.